सिंहगड, सुभेदार तानाजी मालुसरे यांच्या पराक्रमाचा इतिहास सांगणारा किल्ला. या किल्ल्यावर इतिहास समजून घेण्यासाठी, अनुभवण्यासाठी अनेक लोक येतात. पुण्याच्या आसपास राहणाऱ्या लोकांसाठी तर हे हक्काचं ट्रेकिंगचं ठिकाण. पण सिंहगडाची भुरळ फक्त महाराष्ट्रातल्याच लोकांना पडते असं नाही, इथं फॉरेनर सुद्धा येतात. लुक स्टीव्हन्स नावाचा असाच एक फॉरेनर, न्यूझीलंडचा. तो सिंहगडावर किल्ल्यावर आला. व्हिडिओ रेकॉर्ड करता करता इथं आलेल्या मराठी पोरांशी तो बोलला. आता या पोरांनी त्याला इतिहास सांगितला नाही, त्याला शिकवल्या शिव्या, आईवरून दिल्या जाणाऱ्या शिव्या. न्यूझीलंडचा हा लुक महाराष्ट्रात आला, सिंहगडावर आला, मराठीत सुद्धा बोलला आणि इथं त्याला काय शिकवण्यात आलं तर शिव्या. लुकसोबत नेमकं काय घडलं हे सांगतोच, शिव्या शिकवणाऱ्या त्या मुलांसोबत काय घडलं तेही सांगतो आणि फॉरेनर्सला शिव्या शिकवणं, त्यांची चेष्टा करणं कसं अंगाशी येऊ शकतं हे सुद्धा सांगतो. नमस्कार, मी अनिकेत आणि तुम्ही पाहताय bolbhidu. सगळ्यात आधी सिंहगडावर काय घडलं हे सांगतो. न्यूझीलंडचा लुक स्टीव्हन्स हा व्हिडिओ क्रिएटर पुण्यातल्या सिंहगडावर चालला होता. सिंहगडावर जाताना त्याला येणारे अनुभव आणि भेटणारी लोकं या सगळ्यांचा तो व्हिडिओ रेकॉर्डिंग करत होता. सिंहगडावर जात असताना लुक अर्ध्या वाटेत पोहोचला. वाटेतल्या एका छोट्या दुकानावर तो काही वेळासाठी थांबला. फॉरेनर टुरिस्ट पाहून गडावर जाणारे काही पोरं लुक जवळ आले. त्याला विचारलं, तू कुठला आहेस, काय करतो? लुकनं निवांतमध्ये या प्रश्नांची उत्तरं दिली. आपण न्यूझीलंडचे आहोत हे सांगितलं. त्या पोरांना त्यांचं गाव विचारलं तेव्हा त्यांनी उत्तर दिलं संभाजीनगर. न्यूझीलंडचा लुक, पुण्यातला सिंहगड आणि पोरं छत्रपती संभाजीनगरची, असं सगळं जुळून आलं आणि मग सुरू झालं बोलणं. पोरांनी लुकला जय श्रीराम म्हणायला सांगितलं आणि लुक जय श्रीराम म्हणाला. पण पोरांचे सल्ले इथंच थांबले नाहीत. लुकच्या समोरून काही मुलं येत होती. या संभाजीनगरच्या पोरांनी लुकला सांगितलं, तू त्यांच्याशी बोल. लुकचा प्रश्न होता, काय बोलू? या पोरांनी उत्तर म्हणून लुकला शिव्या शिकवल्या. एखादी नाही, दोन तीन शिव्या शिकवल्या. आता हा गडी न्यूझीलंडचा, त्याला मराठी भाषा माहीत होती पण शिव्यांचा अर्थ माहीत नव्हता. त्यानं अजाणतेपणे समोरून येणाऱ्या पोरांना शिव्या दिल्या. आपल्यासोबत काय घडलं, आपल्या आजूबाजूला असलेले लोक आपल्या बोलण्यावर का हसले याची आयडिया मात्र त्याला काहीच नव्हती. आता हा सगळा प्रकार कॅमेऱ्यात रेकॉर्ड झाला. लुक पुढे गडावर गेला, सगळा सिंहगड फिरला आणि त्याला आलेले अनुभव कॅमेऱ्यात रेकॉर्ड करत राहिला. मग सहा एप्रिलला लुकने त्याच्या Luke the explorer YouTube चॅनलवरून this fort in India is insane हे टायटल देऊन सिंहगडाचा एका तासाचा व्लॉग पोस्ट केला. हा व्हिडिओ पोस्ट झाल्यावर मात्र लुकला शिव्या शिकवणाऱ्या आणि त्याला शिव्या द्यायला सांगणाऱ्या पोरांवर संताप व्यक्त करण्यात आला. छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला बघण्यासाठी दुसऱ्या देशातून येणाऱ्या पर्यटकांना अशा पद्धतीची वागणूक देणं, त्यावर हसणं, त्याच्या भाषेची अज्ञानाची टिंगल उडवणं या सगळ्या गोष्टींवर टीका झाली. मग पुढे काय झालं तर या टवाळखोर पोरांवरती पुणे ग्रामीण पोलिसांकडून गुन्हा दाखल करण्यात आला. भारतीय न्याय संहितेच्या कलम एकोणपन्नास, कलम तीनशे दोन आणि कलम तीनशे बावन्न अंतर्गत तरुणांवर गुन्हा दाखल करण्यात आलाय. तर यातल्या एका मुलाचा माफी मागतानाचा व्हिडिओ सुद्धा समोर आलाय, ज्यात तो म्हणतो, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, मी भानच नाही ठेवलं की मी गड किल्ल्यांवर आहे आणि मी नादानीमध्ये मित्रामित्रांमध्ये घाण शिवी देऊन टाकली, माझ्याकडून खूप मोठी चुकी झाली, प्लीज मला माफ करा.
विषय इथंच संपला का? तर नाही. हा लूक गेला मुरुड Janjira किल्ल्यावर. तिथं त्याला एक मराठी पोरगा भेटला. त्यानं लूकला किल्ल्याची थोडीफार माहिती दिली. मग लूक स्वतःच किल्ल्याची पाहणी करत होता, व्हिडिओ शूट करत होता. त्यावेळेस त्याला तो माहिती सांगणारा मुलगा काहीतरी मळताना दिसला. लूकनं उत्सुकतेपोटी त्याला तो काय करतोय असं विचारलं. यानं उत्तर दिलं, तंबाखू खातोय. गडी नुसतं सांगून थांबला नाही, त्यानं लूकला तंबाखू मळून दिली, खायला सांगितली. यानं नशा होते, याचा त्रास होऊ शकतो किंवा सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे गड किल्ल्यांवर नशेचे पदार्थ खायला बंदी आहे, हे सगळं माहीत असूनही लूकनं तंबाखू खाल्ली आणि काही वेळानं किळस आल्यानं तो थुंकला. पण हा गडी मात्र लूकचा पाठलाग करत राहिला. त्याला याच्या पाठलागापासून सुटका करून घ्यावी लागली. हे सगळं लूकच्या यूट्यूबवर दिसलं. महाराष्ट्रातल्या लोकांनी त्याची माफी मागितली, पण त्यानं ना कुणाचा द्वेष केला आणि ना कुणावर टीका केली. याचं कारण म्हणजे लूक आणि महाराष्ट्राचं जोडलं गेलेलं कनेक्शन. लूक स्टीव्हन्स मूळ न्यूझीलंडचा असणारा व्हिडिओ क्रिएटर आणि व्लॉगर. त्याचं यूट्यूबवरती luke the explorer नावाचं चॅनल आहे. इंस्टाग्रामवरही याच नावाच्या पेजवरून व्लॉगिंगचे व्हिडिओ तो पोस्ट करत असतो. लूक जगातल्या वेगवेगळ्या देशांमध्ये जाऊन तिथल्या फेमस टुरिस्ट स्पॉट्सना भेट देतो. भारतात येण्याआधी तो मलेशिया, इंडोनेशिया, थायलंड, व्हिएतनाम अशा अनेक देशांमध्ये गेला होता. साधारण महिनाभरापूर्वी तो भारतात आला. महाराष्ट्रात तो पहिल्यांदा आला मुंबईत. तिथं धारावीत गेला, तिथल्या लोकांशी बोलला. त्यानंतर त्यानं गाठलं कोकण. ऐन शिमग्याच्या दिवसात तिथं तो एका स्थानिक माणसाच्या घरी राहिला. सलवार कुर्ता असा पारंपरिक ड्रेस घातला, गुलाल उधळला, ढोल वाजवला, गुलाल खेळला, एक ना अनेक गोष्टी केल्या. अगदी तुळशीपासून रांगोळीपर्यंत त्यानं मराठी संस्कृतीमधल्या गोष्टी समजून घेण्याचा प्रयत्न केला. त्याला कोकणात अनुभव आला आदरातिथ्याचा. पण जेव्हा तो महाराष्ट्राचा ऐतिहासिक वारसा सांगणाऱ्या किल्ल्यांवर गेला तेव्हा मात्र त्याला अनुभव आला तो शिवीगाळ, तंबाखू खायला देणं अशा गोष्टींचा. लोक जेव्हा किल्ल्यांवर फिरत होता तेव्हा त्याला भारताबद्दलचं मत विचारण्यात आलं. त्याचं उत्तर होतं, इंडिया म्हणजे घाणेरडं आणि दुर्गंधीचं ठिकाण नाही. इंडियाकडे सर्वोत्तम शिल्पकला, निसर्ग सौंदर्य, अन्न, लोक, प्राणी सगळंच भारी आहे. जेव्हा त्याला तू छत्रपती शिवाजी महाराजांना ओळखतोस का असा प्रश्न विचारण्यात आला तेव्हा त्याचं उत्तर होतं, शिवाजी महाराज हे ग्रेट लीडर होते. पण त्याच शिवरायांच्या किल्ल्यावर त्यानं ऐकल्या त्या शिव्या. आता हे सगळं ऐकायला बघायला किरकोळ वाटतं. आपण सुद्धा कळत नकळत फॉरेनर्सची चेष्टा केलेली असते, पण हीच चेष्टा अंगाशी पण येऊ शकते. कारण परदेशी नागरिकांसोबत कुणी गैरवर्तन केलं आणि त्या नागरिकानं कंप्लेंट केली तर कारवाई केली जाते. जर कुणी परदेशी नागरिकांना शिव्या दिल्या, अपशब्द वापरले तर भारतीय न्याय संहितेच्या सेक्शन पाचशे चार नुसार दोन वर्षापर्यंत कारावासाची शिक्षा होऊ शकते. परदेशी नागरिकांची कुणी छेड काढली तर सेक्शन सेव्हन्टी फोर नुसार एक ते तीन वर्षांपर्यंत तुरुंगवास भोगावा लागू शकतो. अशा प्रकरणांमध्ये भारतीय दूतावास स्वतः जातीनं लक्ष ठेवून कारवाई करत असतं. त्यामुळं यांना कुठं आपली भाषा येते, यांना कुठं काय खायला देतोय हे समजतंय असा विचार करून त्यांची चेष्टा केली तर प्रकरण डायरेक्ट जेलमध्ये नेऊ शकतं. आता हे प्रकरण घडल्यानंतर स्वतः लूकने त्याच्या यूट्यूब चॅनलवर सिंहगडाच्या व्हिडिओवरती एक कमेंट केली आहे. त्यात त्याने the boys have not offended me and are all very sorry, जय महाराष्ट्र ही कमेंट पिन केली आहे. त्यावर आता लोकांनी भावा तुझं मन खूप मोठं आहे, तू या पोरांची बाजू घेतोय असं म्हणत कमेंट केल्यात. अनेक लोकांनी लूकची माफी मागितली आहे, पण मुळात विषय वागण्याचा आहे. जो माणूस न्यूझीलंडवरून महाराष्ट्रात आला, इथला शिमगा असेल किंवा इथला इतिहास, त्यानं जगाला दाखवायचा प्रयत्न केला. भारत म्हणजे फक्त अस्वच्छता नाही हे त्यानं अनेकदा बोलून दाखवलं, पण त्या बदल्यात त्याला ऐकाव्या लागल्या त्या शिव्या आणि खायला देण्यात आली ती तंबाखू, ते सुद्धा त्याच गड किल्ल्यांवर जिथे याच महाराष्ट्राच्या मातीतल्या मावळ्यांनी रक्त सांडलं होतं स्वाभिमानासाठी, स्वराज्यासाठी. लुकनं तक्रार केलेली नसल्यामुळं आता या प्रकरणात कारवाई होणार की नाही हा महत्त्वाचा मुद्दा ठरणार आहे. पण या घटनेबद्दलच्या तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्समध्ये सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओसाठी bolbhiduच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.